ऐका ना, येताना मला पज्जा आणतात का?
हम्म. पज्जा?
हा.
पज्जा कसला असतो भाऊ?
ते खायचं नसतंय का? असं गोल, हा, असं गोल असतं बघ.
पज्जा खातेस? गोल असतो.
हा.
आयला रोहित, गाडी लय चांगली बरं का, टायर गाडी, पण मला इकू वाटा नाही बरं का.
हं?
पण माझे लयच पैसे तानातान चालली रे.
बाप्पा नाही रे बाबा, चांगली गाडी इथून तो तो नंतर कामाला येईन रे.
अरे मला मला मस इकू वाटा नाही, पण काय आता पैशाच्या तानातान पुढे काय करू, त्यामुळे तू म्हणला तो बीडला हाय कोणतरी गिराईक
तर मग तालुक्याला आहे मग माझा मित्र.
आहे ना, मग त्याला म्हणतो ना तू ठीक आहे, मला बी आज यायचे बीडला, मग आपण तिथे गेलो का मग हा
हो. हो, तुला म्हणतो मी. नाही नाही, तू बीडला आलो म्हणून बोलू आपण त्याला.
आलं म्हणजे आता मी जाणार आहे लगेच, पाचच मिनिटात मी निघणार आहे बीडला.
मग तो आपण आपण दोघ सोबत जाऊ.
ग- घरी जातो, चावी घेतो गाडीची आणि लगेच जाऊ.
दोघ सोबत जाऊ तुम्ही.
हा चलायचं मग.
हो. हो.
चल.
अ, ऐका ना, कुठे चाललात?
हा मी होय, अरे मी बीडला चाललोय, ते थोडं बाकीचे माझे काम आहे आणि गाडीचं बी म्हणा इकाव इकाव म्हणलं जरा ताना ताना पैशाची, परत मग पैसे आल्याच्या नंतर घेता येईन अजून डबल एखादी नवीन.
हा. हम्म. हम्म. बरं ऐका ना, येताना मला पज्जा आणतात का?
हम्म. पज्जा?
हा.
पज्जा कसला असतो भाऊ?
ते खायचं नसतंय का? असं गोल, हा, असं गोल असतं बघ.
पज्जा खातेस? गोल असतो, गोल पज्जा.
हा. हम्म.
आयला मला नाही माहिती पज्जा.
ते फोनवर बघा ना, ते फोनवर.
पज्जा
हा, ते फोनवर काही लोक फोनवर बी करतात.
पज्जा
हा.
बरं बोल बरं गुगल वर पज्जा.
हॅलो गुगल, पज्जा.
हे काय आले बघ बरं, हे तिसरंच आले काहीतरी.
बाई, अहो ते असते ना असं चार क-
कसं कसं लागतो, चवील कसा लागतो?
मी नाही खाल्लेला म्हणून म्हणते पज्जा आणा.
दुसऱ्याचा बघितलाय, आपल्या इथे कुणी आणलेला कधी काही बघितलंय कोणाचा?
फोनवर नाही, ते फोनवर येत आहे ना ते.
पज्जा कसला असतो बाबा?
ते पज्जा नसतो का?
काय रे पज्जा कसला असतो?
हा. पिझ्झा म्हणजे अजून ती पिझ्झा.
पिझ्झा?
हा.
पिझ्झा ते गोल गोल खोक्यामध्ये असतो असं आहे.
हा हा, खोक्यात असतो पिझ्झा.
त्याला पिझ्झा बाई का येड्याचा बाजार आहे का काय उगाच पिझ्झा म्हणायचं त्याला, पिझ्झा आणायचं आणि काय करायचं.
पिझ्झा पिझ्झा.
पज्जा म्हणायची पज्जा.
बरं बघतो, जमलं तर माझ्या ध्यानात राहील ना येईन मी घेऊन. हा
या बाई, कधी येतात काय माहिती. मी आता पिझ्झा खाणार आहे.
जेवायला गेले का?
हा.
भूक लागली मला मरणाची. काय बघत ती पिझ्झा?
पिझ्झा कुठे आहे? हा.
आलं का पज्जाचा पिझ्झा म्हणायला लागले. आलं गडबडीत विसरलो रे, ते माझ्या डोक्यामागे लय गणगण होती, विसरलो मी गडबडीत. चल मला जेवायला वाढ.
इतक्या दिवसातून काहीतरी सांगितलं होतं चांगलं खायला, ते बी नाही आणलं.
पण लेट गेली काय?
हा.
हा. बरं मी काय म्हणतोय, अं, काय करू, अं, आपण ब- बाहेर जेऊ आज, आज बाहेर जेऊ आपण. हा हो, उरक लवकर.
अगो बाई, मी तर ह्यांना नुसतं पिझ्झाच मागत होते, हे तुम्हाला डायरेक्ट हॉटेलला घेऊन चाललेत. मी पण ना काय म्हणते ते काय असते हॉटेलचं तर खाणं माहीतच नाही मला, चटणी बिटणीच माहिती आहे आपल्याला. काय पनीर असते असं दाबून खाते ना. येते मी तयार होऊन.
तर आज बी मरणाचं गरम होतं, त्याच्या बाहेर मस्त पैकी हवा बिवा लागत. हवा इथं काही नाही, भूक लागली मरणाची मला.
हो, इथं काय बसले?
कुठं बसू मग?
अ, चला ना.
कुठं?
अ, तुम्ही तर म्हणले ना बाहेर जेवायचंय.
मग आता आलोय की बाहेर जेवायला तर आलोय ना. आणि तू हे का म्हणणं घेऊन आली?
काय?
अं, हे ताट बिट करून घेऊन ये ना.
अहो तुम्ही म्हणलात ना, मला वाटलं हॉटेलला जायचंय.
अगं बाई, बाहेर जेवायचं म्हणलं बाहेर, ते आत लाईट आणि ते नव्हती, म्हणलं आत गरम म्हण, त्यापेक्षा इथं पटांगणात मस्तपैकी जीव म्हणलं, म्हणून तुला मी म्हणत होतो जेवायला बाहेर चल. तू आले लगेच वर तोंड करून इकडं
मला वाटलं हॉटेलला जायचंय.
हॉटेलला.
हम्म.
अरे पैशाची तानातान चालली आपली, एवढी बेजारी चालली की आपण ती टायर गाडी विकायला लागलो. आणि सकाळी म्हणते पिझ्झा आणायचा आणि आता म्हणते हॉटेलला जेवायला जायचं. अरे मला तर काय कळनाच, बुडतीचे पाय डोहाकडे तसाच खेळ चालू आहे सगळा. हम्म जा पळ, ये भाकर घेऊन. तिथं ऐक, तिथं जेवायची मजा असते ना, ती हॉटेलमध्ये त्यामुळे नसती. ते मस्त पटांगणात बघ कसं भारी दिसतं सगळं इथं. हे घेऊन भारी लागत असतं, हॉटेल सारखं जेवण लागत असतं. आणि हॉटेलचं जेवण आहे ना शरीरासाठी चांगलं नसतं, त्यात मसाले आणि तेलकटन चांगलं नसतं ते.
मला तर वाटतंय ना ह्या जन्मात मला कधीच हॉटेल जेवण भेटणार.
ज्या ज्या दिवस जगायची का जगायची का मग त्यासाठी शुद्ध खायचं आणि हितालच खायचं, हॉटेलचं भेसळ बिसळ खायचं नसतं.
हा मग.
जा पळ, ये घेऊन, मी वाट बघतो तेव्हा.